मोशी येथील नागेश्वर नगर परिसरात शारदीय नवरात्र उत्सवानिमित्ताने होम मिनिस्टर खेळ रंगला पैठणीचा गेम या भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या विशेष उपक्रमाचे आयोजन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पिंपरी चिंचवड महिला आघाडीच्या अध्यक्षा रुपाली आल्हाट यांच्या पुढाकाराने करण्यात आले. या खेळात मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेतला आणि विविध आकर्षक बक्षिसे जिंकली. सुवर्णनथ, तब्बल अकरा पैठणी साड्या, टीव्ही, डिनर सेट तसेच इतर अनेक भेटवस्तू विजेत्यांना देण्यात आल्या. महिलांच्या हशा, टाळ्या आणि आनंदमयी वातावरणामुळे संपूर्ण परिसर नवरात्रोत्सवाच्या उत्साहाने रंगला होता. कार्यक्रमादरम्यान आमचे प्रतिनिधी प्रसन्न तरडे यांनी आयोजिका रुपाली आल्हाट तसेच खेळात सहभागी झालेल्या महिलांशी संवाद साधला. महिलांनी आपल्या अनुभवांमधून अशा कार्यक्रमामुळे समाजात एकात्मता आणि आनंदाचं वातावरण तयार होतं असं सांगितलं. या कार्यक्रमामुळे नागेश्वर नगर परिसरात शारदीय नवरात्रोत्सवाला एक वेगळे आणि रंगतदार स्वरूप मिळाले.
शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त मोशी येथे अ, पिंपरी चिंचवड शहर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहराध्यक्षा यांच्या वतीने खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. खरं तर नवरात्र उत्सव सुरू आहे आणि आज आपण पाहतोय अ, मोठ्या संख्येने अ, महिला सभासदांनी जे आहे अ, यामध्ये अ, सहभाग घेतलेला आहे. गेल्या अनेक दिवसांपासून नवरात्रीनिमित्त हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. अ, नागेश्वर नगरमधील सगळ्या अ, महिला भगिनी आहेत, त्यांनी आज अ, या कार्यक्रमामध्ये सहभागी झाले आणि अ, विशेष म्हणजे याच्यात अ, मोठ्या प्रमाणात त्यांनी बक्षिसं देखील जिंकलेत. सोन्याच्या नथीपासून ते पैठणीपर्यंत असे बक्षिसांचं या ठिकाणी वितरण झालेलं आहे. या ताई आहेत, अ, त्यांना सोन्याचं नथ लागलेली आहे. अ, काय सांगाल तुम्ही या अ, कार्यक्रमात सहभागी झाला, तुम्हाला सोन्याची नथ लागलेली लकी ड्रॉ मध्ये, काय सांगाल?
एकतर ताईंना आधी खूप खूप शुभेच्छा दिल मी पुढील वाटचालीसाठी आणि त्यांनी इतका छान कार्यक्रम ठेवला की सगळ्या महिलांना बाहेर पडता आलं आणि इथे येऊन आनंद घेता आला खेळण्याचा. आणि मी पहिल्यांदाच खेळले आणि बक्षीसही मिळालं, खूप खूप आनंद वाटला.
म्हणजे पहिलेच याच्यात तुम्हाला बक्षीस लागले?
हा, हो, पहिल्याच ह्याच्यात बक्षीस लागलेलं आहे.
काय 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 खेळ होते, काय प्रकार होता?
बॉल खेळ होते, परत वेगवेगळे गेम होते, त्याच्यामध्ये आम्ही खेळलो आणि
तुम्हाला सोन्याची नथ लागलेली आहे, आनंदी आहात का सर?
हो, खूप आनंदी आहे एकदम.
अ, आणखी काही आहेत? अ, तुम्ही अ, काय तुम्हाला कुठला बक्षीस लागलेलं आहे यामध्ये?
माझा प्रथम क्रमांक आलेला आहे टी व्ही. तर मी ताईंना खूप खूप शुभेच्छा देते की पुढच्या वाट वाटचालीसाठी, कारण की ताईंनी या म्हणजे प्रत्येक स्त्री घरामध्ये बसलेली असते की त्यांना वेळ भेटत नाही की बाहेर कसं यायचं, तर ते ताईंनी होम मिनिस्टर होम मिनिस्टर ठेवला आणि बा महिलांना बाहेर पडता आलं आणि त्याच्यात सगळ्या महिलांनी आनंद घेतला. आणि त्याच्या मला वाटलं नव्हतं की माझा प्रथम क्रमांक येईल, पण माझा पहिला क्रमांक आला. खूप खूप मला म्हणजे आनंद होते.
तुम्ही सहभागी झाला, पण काही जे मैत्रिणी आले नाही त्यांनी मिस केला आजचा कार्यक्रम.
अ, नाही, तसं काही नाही.
ताई, काय तुमचं नाव आहे? अ, रुपाली ताईंच्या वतीने आज हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता, तुम्ही देखील सहभागी होता, काय सांगा?
माझं नाव माधुरी चोपडे आहे आणि रुपाली ताईला मनापासून शुभेच्छा पुढच्या हा- वाटचालीसाठी. आणि मी शिगडी जिंकलेली आहे क्रमांक दोन नंबरला आणि खूप एन्जॉय केला. जे बाया नाच वगैरे काही करत नाही ते बाया पण सुद्धा स्टेजवर येऊन हालचाल करतात. होम मिनिस्टर कार्यक्रम त्याच्यासाठीच ताईने ठेवलेला आहे. आणि लॉकडाऊन मध्ये पण ताईने खूप मदत केली आम्हाला, धान्य वाटप करून खूप खूप मदत केली ताईने. आणि ताईला आमचा सगळ्यांचा आशीर्वाद की ताई पुढच्या वेळेस आपल्या पालिकेमध्ये येऊन आम्हाला सहकार्य करतील साऱ्या गोष्टीला. बस.
अ, स्वतः आयोजक अ, रुपाली आल्हाट देखील आपल्या सोबत आहे. अ, गेल्या अनेक दिवसांपासून हा कार्यक्रम सुरू आहे. अ, नवरात्र निमित्ताने विविध भागात मोशीतील हा कार्यक्रम होतोय. आज नागेश्वर नगर या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. काय वैशिष्ट्य होतं आजच्या कार्यक्रमाचं, काय सांगाल?
सर्वप्रथम सर्वांना नवरात्र उत्सवाच्या मनपूर्वक शुभेच्छा देते. खरं तर हा नवरात्र उत्सव सुरू झाल्यापासून आम्ही विनायक नगरमध्ये खरं तर संत ज्ञानेश्वर युवा फाउंडेशनची दुर्गा देवी असते, दरवर्षी ती आम्ही तिथे स्थापना करतो आणि दहा दिवस दांडियाचा कार्यक्रम भरवला जातो. यावर्षी खरं तर प्रभागातील महिलांसाठी वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या होम मिनिस्टर कार्यक्रमाचं आयोजन आम्ही महिलांसाठी केलेलं आहे आणि आज चौथा दिवस आहे आणि आज हा तिसरा आमचा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये भरपूर महिला या बाहेर पडून एन्जॉय करत आहेत, सहभागी होत आहेत आणि छान छान बक्षिसं जे आम्ही ठेवलेले आहेत ते जिंकत आहेत आणि खूप आनंदी होत आहेत. खरं तर छान वाटतं, महिला दिवसभर घरामध्ये असते, चूल आणि मूल एवढाच त्याच्या रुटीनमध्ये असतं, तर त्याच्यातून बाहेर येऊन काहीतरी त्यांना एन्जॉयमेंट मिळते आणि कुठेतरी व्यक्त होता येतं. स्टेज त्यांना मिळतो, आपल्या अंगामध्ये ज्या कला असतात त्या दाखवण्यासाठी थोडं कुठेतरी स्टेज मिळतं आणि त्या आनंद व्यक्त करतात. याच्यासाठीच आम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि या कार्यक्रमामध्ये खास मला तर एक गोष्ट सांगावीशी वाटते, एक महिला आहे जे त्या तीन नंबरचं तिने बक्षीस मिळवलेलं आहे आणि तिला बोलता पण येत नाही आणि ऐकायला पण येत नाही आणि तिने आज तिसऱ्या नंबरचं बक्षीस जिंकलेलं आहे. खूप आनंद वाटतो, म्हणजे कुठेतरी समाधान वाटतं की आपण प्रत्येक व्यक्तीपर्यंत पोहोचतोय आणि आनंद देण्याचा प्रयत्न करतोय. त्याच्यामुळे आज खरंच छान समाधान वाटलं, आज यांनी बक्षीस जिंकलं. सर्वांना पुन्हा एकदा शुभेच्छा.
अ, पुढचे काही दिवस देखील अ, विविध ठिकाणी कार्यक्रम होणार आहेत. अ, आपण पाहतो रोज वेगवेगळे अ, बक्षीस आहेत, पैठणीच्या साडीपासून ते सोन्याच्या नथीपर्यंत असे बक्षीस आहेत. अ, ज्यांनी अद्यापही अ, त्याच्यात सहभागी झालेले नाहीये, अ, पुढच्या जे महिला असतील त्यांना काय तुम्ही आव्हान कराल, कशा पद्धतीने यामध्ये सहभागी व्हा?
आज चौथा दिवस आणि तिसरा कार्यक्रम आहे. असाच आम्ही वेगवेगळ्या विभागांमध्ये कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि हे चालूच राहणार आहेत. तर मी या तुमच्या माध्यमातून प्रत्येक महिलेला सांगू इच्छिते की ज्या त्या विभागामधील महिलांनी बाहेर पडावा आणि कार्यक्रमाचा आनंद घ्यावा. या महिलांच्या आनंदासाठी खरं तर या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. तर प्रत्येकाने त्यामध्ये सहभागी होऊन छान छान गिफ्ट जिंक जिंकावे अशी एक त्यांना सगळ्यांना आग्रहाची विनंती करते.
खरं तर या ताई त्यांना बोलता येत नाही, ऐकता देखील येत नाही, तरी देखील त्यांनी यामध्ये सहभाग घेतला आणि विशेष म्हणजे त्यांचा तिसरा क्रमांक आलाय. आपण आपल्याकडनं देखील तुम्हाला खूप खूप शुभेच्छा देतोय. अं, त्याचबरोबर ताई, तुमचं काय नाव आहे? तुम्ही खूप तुम्ही खूप आनंदी दिसता आज.
कारण मी पहिल्यांदाच बक्षीस जिंकलेलं आहे ना काहीतरी म्हणून.
बरं, काय काय बक्षीस जिंकलं तुम्ही?
मी डिनर सेट.
बर, मग आता काय घरी जाऊन अं, काय आता डिनर झालंय का व्हायचं अजून?
व्हायचंय अजून.
बरं, काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल? होम मिनिस्टर पैठणीच्या कार्यक्रमात सहभागी होता.
आजचा कार्यक्रम खूपच छान झालेला आहे आणि हा नेहमी कार्यक्रम होतो. घरगुती कामांमधून वेळात वेळ काढून आम्ही या कार्यक्रमांमध्ये सहभागी होतो. म्हणजे असं कुठेच जाता येत नाही मुलं आणि काम, पण हा कार्यक्रम घराजवळच झाला आणि त्यातून आम्ही वेळ काढून आलोय आणि त्यात माझा नंबर लागला, त्यामुळे अजूनच आनंद होतोय.
ताई, तुमचं काय नाव आहे? अं, काय सांगाल? अं, तुम्ही देखील रुपाली ताईंबरोबर अं, सोबत असता नेहमी. अं, कशा पद्धतीचा आज कार्यक्रम होता, काय सांगाल?
त्या माझ्या मोठ्या जाऊबाईच आहे. त्या काही कार्य करतात, ते समाजासाठी करतात आणि त्याच्यासाठी त्यांना भरभरून मतांनी निवडून द्यावं हीच जनतेकडे अपेक्षा.
अ, निश्चित आपण पाहतोय अ, मोशीतील नागेश्वर नगर परिसरात खेळ रंगला पैठणीचा या कार्यक्रमाचे आयोजन अ, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या महिला शहराध्यक्षा रुपाली आल्हाट यांच्या वतीने करण्यात आलं होतं. अ, मोठ्या संख्येने या भागातील महिलांनी त्याला प्रतिसाद दिला आणि खरं तर लकी ड्रॉच्या माध्यमातून या ठिकाणी पैठणी ते सोन्याच्या नथीपर्यंत अशा विविध अ, जे आहेत भेटवस्तूंचं या ठिकाणी वितरण झालंय. महिलांमध्ये देखील उत्सवाचं उत्साहाचं वातावरण आहे आणि अ, नवरात्रीच्या निमित्ताने अ, पुढचे काही दिवस देखील अ, मोशीतील अनेक भागांमध्ये अशाच पद्धतीचा कार्यक्रम त्यांच्या वतीने आयोजित करण्यात आलेला आहे. अ, तरी देखील अ, त्यांनी आवाहन केलंय की अ, ज्या महिलांनी अद्यापही रजिस्ट्रेशन केलं नाही किंवा अ, ज्या अ, ह्यामध्ये भाग घेऊ इच्छिता त्यांनी लवकरात लवकर त्यांच्याशी संपर्क साधावा. व्हिडिओ जर्नलिस्ट भानुदास शिवरायसह प्रसन्न तरडे, आपलाआवाज, पिंपरी चिंचवड.